श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी सोपे व नवीन सुंदर असे उखाणे घेऊन आलेले आहे. तर बारा उखाण्यांचा हा जो आहे तर तो संग्रह आहे. तर या बारा उखाण्यांमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असे उखाणे पाहायला मिळणार आहेत, ते पण अगदी नवीन, तुम्ही कधीही ऐकले नसतील असे बारा हळदीकुंकू उखाणे आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर येत्या संक्रांतीला यातील एक तरी उखाणा तुम्ही नक्कीच घ्या. तर चला मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, टिंबटिंब रावांच्या साथीनं, टिंबटिंब रावांच्या साथीनं सुरुवात केली मी जीवनाची. वसंतातील डाळपणे देती थंडावा, वसंतातील डाळपणे देती थंडावा, टिंबटिंब रावांसह मला, टिंबटिंब रावांसह मला आपला आशीर्वाद हवा. प्रेमाचे कच्चे धागे खेचती मागे पुढे, प्रेमाचे कच्चे धागे खेचती मागे पुढे, टिंबटिंब रावांच्या साथीसाठी, टिंबटिंब रावांच्या साथीसाठी माहेर सोडून आले सासरी. हळदी कुंकवानिमित्तानं दरवळला अत्तराचा सुवास, हळदी कुंकवानिमित्तानं दरवळला अत्तराचा सुवास, टिंबटिंब रावांचे नि माझे आहेत, टिंबटिंब रावांचे नि माझे आहेत जन्मोजन्मीचे ऋणानुबंध. करवंदाची साल आणि चंदनाचे खोड, करवंदाची साल आणि चंदनाचे खोड, टिंबटिंब रावांचे बोलणे, टिंबटिंब रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. माझ्या संसाराला नजर ना लागो कोणाची, माझ्या सुखी संसाराला नजर ना लागो कोणाची, टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, टिंबटिंब रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे कारण. तर आजचा हा जो बारा उखाण्यांचा जो संग्रह आहे तर तो तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.